मुलांना शाळेला सुट्टी पडताच त्यांचा जल्लोष काही थांबेनाच. त्यात ही गरमी, म्हटलं काहीतरी थंडगार बनवून त्यांना द्यावं. दूध तर ते नेहमीच पितात, पण म्हटलं आज एक वेगळाच Milkshake करून द्यावा. चॉकलेट केक तर त्यांचे फेवरेट आहे. त्यानुसार मी इथे एका मिक्सर जारमध्ये 2 चॉकलेट केकचे पीसेस टाकले. नंतर त्यात व्हॅनिला आईस्क्रीमचे 2 स्कूप व चॉकलेट सिरप घालून अजून थंड करण्यासाठी काही आईस क्यूब्स व 1 कप थंडगार दूध ॲड केले. मग काय, मिक्सर जारला झाकण लावून ग्राइंड करून घेतले. ग्राइंड करून झाल्यानंतर ते एका मोठ्या कपमध्ये सर्व करण्यासाठी त्या कपला आधी चॉकलेट सिरपने सजवले व त्यात ग्राइंड केलेले मिश्रण ओतले. नंतर गार्निशिंगसाठी त्यावर आईस्क्रीम स्कूप ठेवून चॉको चिप्स ठेवले. तर बघा किती सुंदर दिसत आहे हे तयार झालेलं Cake Milkshake. हे Milkshake लहान मुलंच तर सोडा, मोठी माणसं देखील खूप आवडीने पितील. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.